नमस्कार शेळीपालक मित्रांनो, माझं नाव आहे मार्तंड. आज आपण डिस्कस करणार आहोत पाच शेळ्यापासून कशा प्रकारे आपण शेळीपालन वाढवू शकतो, कशा प्रकारे त्याचं नियोजन करू शकतो, कशा प्रकारे त्या बिझनेसमध्ये आपण उंचीला नेऊ शकतो त्या बिझनेसला. तर चला तर मग चालू करूयात. शेळीपालन चालू करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट केली पाहिजे की ते आपण कोणत्या शेळीचं शेळी आपण शेळी शेळी आपण आपल्या शेडमध्ये आणणार आहोत. तर त्यासाठी शेळीपालन करताना सुरुवातीला प्रेफरन्स आपल्या था स्थानिकच्या जातीला द्या, कारण ते मा त्या आपल्या मार्ग आपल्या जागेमध्ये ते सेट असते, म्हणून ती स्थानिक स्थानिकची जात घ्या. ती नसेल तर उस्मानाबादी, ते नसेल तर शिरोही किंवा बोर या प- जाती चालतील, त्या त्याचा काही विषय येणार नाही. या पण जाती तिथं सेट होऊ शकतात, काही विषय नाही आहे. या अशा या जातीपैकी कोणतीही एक जात घेतल्यानंतर आपल्याला त्यांचा शेड कसा पाहिजे याचं नियोजन करावं लागणार आहे. तर शेड करताना प प्रथमतः जमिनीपासून शेड थोडंफार उंच असावं, त्याबद्दल त्यानंतर शेडमध्ये हवा खेळती असावी, शेडमध्ये ऊन येत जात असावं आणि महत्त्वाची गोष्ट शेड शेडमध्ये पाणी साचणार नाही याची एकदम चांगल्या खुबीनं काळजी घेतली पाहिजे. आणि त्याचबरोबर शेळ्याला पाणी पिण्यासाठी तिथं जागा असली पाहिजे, शेडमध्ये त्यांना पाण्याची व्यवस्था असली पाहिजे. हे झालं शेडचं. याचबरोबर आपल्याला श शेळ्यांना चारा द्यावा लागेल. चारा देताना त्यांना आपल्या शेतामध्ये जमिनीमध्ये तुम्हाला चारा लावावा लागेल. व हत्ती घास असेल तर गवत घास, मेथी घास असेल, हत्ती हत्ती घास, मेथी घास, लसूण घास, सी फोर नेपियर, परत तुम्हाला म्हणता येईल काय म्हणता येईल आणखी शेवरी, सुबाबूळ या सर्व जातीपैकी कोणत्या तरी दोन तीन जात्या लावल्या तरी तुमचा चाल्या चारा बा चाऱ्याचा प्रश्न मिटून जातील. त्याचबरोबर तुम्हाला सोयाबीनचा भुसा आणि हरभऱ्याचा भुसा हा स्वस्तामध्ये मिटून जातो. याचबरोबर त्याला शेळ्या शेळ्यांना चंदी म्हणून तुम्हाला थोडीफार द्यावे लागेल. तर एका शेळीमागं तुम्हाला पन्नास ते सत्तर रुपयाचा खर्च तुम्हाला दिवसाला त्या ह्याचा येईल, चा चाऱ्याचा. चारा झाल्यानंतर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, आपल्या शेळ्याला कोणताही रोग होणे, कोणती राई होणे, कोणतंही कशा प्रकारची आपली शेळी काही होऊन दगावणे याच्यासाठी प्रत्येक तीन महिन्याला त्यांचं टीकाकरण म्हणजे त्यांचं लसीकरण करणं खूप महत्त्वाचं आहे. हे लसीकरण झाल्यानंतर आपल्याला पुढली गोष्टचं पण प्लॅनिंग केलं पाहिजे, ती म्हणजे आपल्याला शेळी विकायची आहे कुठं. शेळी विकण्यासाठी आपल्याला तीन चार पर्याय असू शकतात. तर ते पर्याय कोणते, तर आपल्याला स्थानिकचा बाजार, आठवडी बाजार असतो, कुठेही गेलं तरी त्या आठ आठवडी बाजार कुठे आहे त्या हिशोबाने नियोजन करावं लागेल. दुसरं व्यापारी असतात, त्या व्यापाऱ्याच्या संपर्कात राहावं लागेल. आणि तिसरं, तीन सगळं नसेल तर डायरेक्ट तुम्हाला डायरेक्ट सेल करावं लागेल, कस्टमरपर्यंत जावं लागेल. त्या तीन गोष्टीमध्ये तुम्हाला त्या त्या गोष्टी करता येईल. आणि हे झाल्यानंतर आपल्याला काय करावं लागेल, नफा किती भेटेल बाबा एवढा आपण केल्यानंतर आपल्याला नफा किती भेटेल. तर तुम्ही शेळीपालनामध्ये पाच शेळ्या जरी सांभाळल्या तर तुम्हाला आठ महिन्यामध्ये पाच शेळ्याचे दोन दोन पिल्ले ह्या हिशोबानं तुम्हाला दहा पि दहा पिल्ले मिळून जातील. थोडी थोडी सुरुवात असेल, पण या सुरुवातीपासून तुम्हाला एंड गोल पुन्हा खूप मोठी भरारी घेता येईल. हे झालं शेळीपालनाचं. अशाच प्रकारच्या रिअलिस्टिक माहितीसाठी शेती उद्योगाशी निगडीत परत शेळी शेळीपालनाच्या या सिरीजसाठी किंवा शेळी शेतीशी काही प्रॉब्लेम असतील तर या या चॅनलवर तुम्हाला ते डिस्कस करता येणार. त्यामुळं आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आपलाच मित्र मार्तंड.